महाराष्ट्राच्या राजकारणाला सामाजिक व धार्मिक मंच नेहमीच भिडत आले आहेत. अलीकडच्या घुलेवाडीतील सप्ताहाच्या कीर्तनाने सुद्धा हे वास्तव अधोरेखित केलंय. कीर्तन हे विठ्ठल भक्तीचे, समाज प्रबोधनाचे व संत परंपरेच्या मूल्यांचे माध्यम आहे. मात्र त्याच मंचावरून झालेल्या काही वक्तव्यांनी संगमनेरमध्ये नव्या वादाला तोंड फुटलंय. नेमकं तो वाद कोणाचा आहे आणि कोणता आहे तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. संग्राम भंडारे महाराज यांच्या कीर्तनात अभंगावर विवेचन करताना काही ऐतिहासिक दाखले दिले गेले. हे संदर्भ विधानसभा निवडणुकीशी जोडल्याचा आरोप झाला आणि बाळासाहेब थोरात यांच्या समर्थकांच्या भावना भडकल्या. कीर्तन बंद झाले, शिवीगाळ झाली, धक्काबुक्की झाली आणि अखेर गुन्हा दाखल झाला. एवढ्यावरच थांबता आले असते, पण प्रकरण राजकीय स्वरूप धारण करू लागले. सोशल मीडियावरून हल्लाबोल सुरू झाला. त्याचे रूपांतर मोर्चे, आंदोलने व रास्ता रोको यामध्ये झाले. या वादामध्ये खरी ठिणगी पडली ती म्हणजे भंडारे महाराजांचा धमकीवजा व्हिडिओ. तर आम्हाला नथुराम गोडसे व्हावे लागेल या वक्तव्याने बाळासाहेब थोरात यांच्याविषयी सहानुभूतीची लाट उसळली. काँग्रेससह विविध पक्ष, सामाजिक संघटना, वारकरी संप्रदाय सर्वांनीच महाराजांवर टीका करत थोरातांच्या पाठीशी ते उभे राहिले. थोरातांनी सुद्धा ते बलिदान आम्ही स्वीकारू असे उत्तर दिल्यानंतर कार्यकर्ते चवताळले आणि वातावरण अजूनच चिघळलं. याच दरम्यान शांतता राखण्यासाठी सद्भावना मोर्चाचे आयोजन करण्यात आले. वारकरी संप्रदाय, गणेश मंडळ, विविध संघटना आणि पक्षांनी यामध्ये सहभाग नोंदवला. पोलीस प्रशासनाला सुद्धा सज्ज व्हावं लागलं. गणेशोत्सव व नवरात्रोत्सव या काळामध्ये बंदोबस्त वाढवण्याचे आदेश सुद्धा देण्यात आले. परंतु खरी चर्चा एका मूलभूत प्रश्नावर केंद्रित झाली आहे. कीर्तनाच्या पवित्र व्यासपीठावर राजकारणाची छाया का यावी? वारकरी परंपरेने समाजाला नेहमीच समता, भक्ती, संयम व शांततेचा संदेश दिलाय. संतांनी प्रबोधनाचे कार्य केले, समाजातील दुर्बल घटकांसाठी लढा दिलाय. परंतु अलीकडे काही महाराजांकडून होणारी राजकीय भाषणे केवळ वादाचे कारण ठरत आहेत. कीर्तन हे कोणत्याही पक्षाच्या बाजूने अथवा विरोधात जाणारे व्यासपीठ नाहीये. समाजाला दिशा देणारे आध्यात्मिक व सांस्कृतिक माध्यम आहे. सप्ताह आयोजित करण्यासाठी गावकरी, भाविक व देणगीदार लाखो रुपयांचा निधी उभा करतात. कीर्तनकारांना मोठे मानधन दिले जाते. अशा प्रसंगी वादग्रस्त वक्तव्य झाल्यास आयोजकांनाही राजकीय दबाव, पोलीस ठाण्याच्या चकरा, समाजात फूट याचा सामना करावा लागतो. त्यामुळे पुढे आयोजक कोणाला बोलवायचं या संभ्रमात पडतायत.
राजकीय वैर, निवडणुकीतील पराभव, कार्यकर्त्यांचा रोष या गोष्टी वेगळ्या पातळीवर चालू द्याव्यात. त्या धार्मिक व्यासपीठावर आणल्यास समाजात कटुता वाढते. दिवसा भांडणारे नेते संध्याकाळी एकाच ताटात जेवतात असे अनुभव महाराष्ट्राने पाहिले आहेत. म्हणूनच संगमनेर येथील हा वाद तातडीने शमवला जावा हीच काळाची गरज असल्याचं बोललं जातंय. कीर्तन या माध्यमातून समाज प्रबोधन, भक्ती आणि एकात्मतेचा संदेश दिला जावा, राजकीय द्वेषाचा नव्हे. संत साहित्याचा सखोल अभ्यास करून नवोदित महाराजांनी संतांचा मार्ग अनुसरत जर पुढील कार्य केले तरच वारकरी परंपरेचा खरा सन्मान होईल. समाजाला सध्या गरज आहे ती शांततेची, सहिष्णुतेची आणि विधायक संवादाची. राजकारणाने भक्तिरंग मळवू नये हाच या वादातून घ्यायचा मोठा धडा आहे. तर बाळासाहेब थोरात आणि संग्राम भंडारे यांचा जो वाद सध्या सुरू होता तो कुठेतरी आता चिघळल्याचं चित्र असताना आता कीर्तनाचं जे माध्यम आहे, अध्यात्मकचं माध्यम आहे ते, आणि ते कुठेतरी संस्कृती घडवणारे आहे, पण तेच माध्यम आता कुठेतरी वादाचं कारण ठरल्याचं पाहायला मिळतंय. तर राज्यातील राजकारण हे वेगवेगळ्या दिशेने फिरत असताना आता कुठेतरी अध्यात्माचा जो मार्ग आहे तोच कुठेतरी वादाचं कारण ठरताना पाहायला मिळतंय. या सर्व प्रकरणाबाबत तसेच बाळासाहेब थोरात यांच्याबाबत तुमचं म्हणणं काय आहे हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.